अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न चंदगड तालुका पत्रकार संघाचे डी बी सी लाईव्ह न्यूजमध्ये मी शुभांगी पाटील आपलं सहर्ष स्वागत करत आहे. फेज टू इमारत बांधकामासाठी कागल तहसील कार्यालयाच्या आवारातून स्टॅम्प व्हेंडर यांना हलवल्याने त्यांचे अतोनात नुकसान झालं आहे. शाहू सुविधा केंद्रानजीकच्या जागेत त्यांची पर्यायी व्यवस्था करण्यात आली आहे. सोमवारी अचानकपणे सर्व स्टॅम्प वेंडरना हलवल्याने त्यांची चांगलीच तारांबळ उडाली. नव्याने होणाऱ्या फेज टू इमारतीमध्ये मुद्रांक विक्रेते व दस्तलेखनिक यांना कायमस्वरूपी गाळे बांधून द्यावेत अशी मागणी कागलचे तहसीलदार यांच्याकडे निवेदनातून करण्यात आली आहे. महसूलचे वन विभाग मंत्रालय मुंबई यांच्या पत्रामुळे लक्ष वेधण्यात आलं आहे. सध्याच्या प्रशासकीय इमारतीच्या आवारात गेल्या दहा ते बारा वर्षापासून मुद्रांक विक्री व दस्तऐवज लेखनाचा व्यवसाय करीत आहेत. ग्राहकांना चांगल्या प्रकारे ते सेवा देत आहेत. पत्र्याच्या शेड वजा केबिनमधून व्यवसाय उत्तमरित्या चालू होता. शासनाचा महसूल वाढवण्याचा प्रयत्न केला जात होता. ग्राहक व शासन यांच्यातील दुवा साधण्याचा प्रयत्न झालेला आहे. ज्या ठिकाणी आवारात मुद्रांक विक्रेते व दस्तलेखनिक व्यवसायाचा जम बसला होता, फेज टूची इमारत बांधकामाच्या निमित्ताने सोमवारी एक दिवसाचा केबिन उचकटून काढायला लावल्याने व्यावसायिकांचे कंबरडे मोडले आहेत. सध्या शाहू सुविधा सेतूच्या समोर असलेल्या रिकाम्या जागेत स्टॅम्प वेल्डर यांनी टेबल खुर्ची ठेवून आपल्या व्यवसायाची सुरुवात केली आहे. या नवीन होत असलेल्या इमारतीमध्ये कायमस्वरूपी बांधीव गाळे मिळावे अशी एकमुखी मागणी निवेदनातून यांनी कागलच्या तहसीलदारांकडे केलेली आहे. या निवेदनावर अशोक ससे, मोहन पिस्ते, उत्तम कांबळे, रमेश कांबळे, पल्लवी रेडेकर, आनंद जाधव, काशिम मुल्ला, बंडोपंत ससे आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत. आजच्या कलयुगात सासू सासरे यांची सेवा करून सत्कार करणारे जावई फारच दुर्मिळ. आजच्या कलयुगात मातापित्यांची सेवा करणं तर दूरच, परंतु सासू सासरे यांची सेवा करून सत्कार करणारे जावई फारच दुर्मिळ झाले आहेत, असे उद्गार सुरगीश्वर मठाचे मठाधिपती गुरु सिद्धेश्वर शिवाचार्य महास्वामी यांनी नूल येथे बोलताना काढले. ते नूल येथील सुरगीश्वर मठाचे एक सद्भक्त बसवराज पाटील यांचे सासू सासरे सुमित्रा कल्लाप्पा चनबसनवर, लक्काप्पा भीमाप्पा चनबसनवर यांनी रामेश्वर ते काशी येथील तीर्थक्षेत्राचा प्रवास सुखरूपपणे पूर्ण करून आल्याबद्दल त्यांचा सत्कार प्रसंगी बोलताना मत व्यक्त केलं. प्रारंभी सौपर्णिका पाटील आणि श्वेता पाटील यांनी स्वागत आणि गीत सादर केलं. गुरुप्रसाद गुरव यांनी स्वागत केलं. राजू माने यांनी मनोगत व्यक्त केलं. चनबसनवर यांच्या हस्ते स्वामीजींची पाद्यपूजा करण्यात आली. त्यांच्या हस्ते स्वामीजींचा सत्कार करण्यात आला. तर सत्कारमूर्ती सुमित्रा व श्री कल्लाप्पा चनबसनवर यांचा सत्कार गुरुसिद्धेश्वर महास्वामीजींच्या हस्ते करण्यात आला. तसेच त्यांचे जावई बसवराज पाटील, सौ श्रुती पाटील यांच्या हस्ते देखील सत्कार करण्यात आला. तसेच लक्ष्मी शिव भजनी मंडळ, सुरगीश्वर सेवा संघटना व इतर मान्यवरांमार्फतही सत्कार झाला. शेवटी अण्णागौंडा पाटील यांनी आभार मानले. यावेळी रणजित यादव, अण्णाप्पा कुंभार, सुरगीश्वर सेवा संघटनेतील सर्व सदस्य, देसाई समाजातील सर्व मान्यवर यावेळी उपस्थित होते. गडहिंग्लज तालुक्यातील नेसरी गावचे सुपुत्र शहीद मेजर सत्यजित अजितसिंह शिंदे नेसरीकर यांच्या विसाव्या स्मृतिदिनानिमित्त नेसरी येथील त्यांच्या स्मारकास पुष्पहार अर्पण करण्यात आले. एन डी एमधून सैन्य दलात रुजू झालेले मेजर सत्यजित शिंदे हे जम्मू काश्मीर राजौरी येथे त्यांची पोस्टिंग होती. उच्चशिक्षित व प्रतिष्ठित घराण्यातून असूनही त्यांना सैन्य दलात जायचं होतं. राजौरी येथील कालाकोट भागात पाच ते सहा आतंकवादी लपल्याची माहिती मिळताच आपल्या टीमसह त्यांनी शोध मोहीम सुरू केली. या कारवाईत तीन आतंकवाद्यांना कंठस्नान घालण्यात आलं. यावेळी मेजर सत्यजित शिंदे यांच्या टीमकडून व आतंकवाद्याकडून एकमेकांना लक्ष्य करीत अंधाधुंद गोळीबार करण्यात आला. यावेळी आतंकवाद्यांची एक गोळी मेजर सत्यजित शिंदे यांच्या डोक्याला लागली, ते शहीद झाले. यावेळी आजी माजी सैनिक तालुका वेलफेअर असोसिएशन संचलित जय जवान जय किसान या फाउंडेशनचे अध्यक्ष कुमार पाटील, सदस्य शशिकांत जाधव, हरळी खुर्दचे उपसरपंच शशिकांत चौगले, नेसरी आजी माजी सैनिक संघटना अध्यक्ष वसंत गवेकर, खजिनदार वसंत देसाई, सदस्य सुनील सांबरेकर, आजी माजी संघटना भटकल अध्यक्ष मारुती अंबुलकर, सदस्य उत्तम सावंत इत्यादी यावेळी उपस्थित होते. लोकहिताच्या आणि प्रशासकीय दृष्टीनं सोयीचं होण्यासाठी गडहिंग्लजला जिल्हा मुख्यालयाचा दर्जा द्यावा. भाजपाच्या इंजिनियर्स ब्युरोचे जिल्हा अध्यक्ष चंद्रकांत सावंत यांची महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडे केली मागणी. लोकहिताच्या आणि प्रशासकीय दृष्टीने सोयीचं होण्यासाठी गडहिंग्लजला जिल्हा मुख्यालयाचा दर्जा देण्याची मागणी भारतीय जनता पार्टीच्या इंजिनियर्स ब्युरोचे जिल्हा अध्यक्ष इंजिनियर चंद्रकांत सावंत यांनी राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडे ईमेलद्वारे पत्रातून केली आहे. या पत्रात म्हटलं आहे की महाराष्ट्र राज्यातील दक्षिणेकडील शेवटचं टोक म्हणजे गडहिंग्लज उपविभाग. या उपविभागाच्या दोन्ही बाजूला कर्नाटक आणि गोवा राज्याची सीमा लागते. गडहिंग्लज, आजरा, चंदगड आणि भुदरगड तालुक्यातील लोकांना शासकीय कामासाठी कोल्हापूर या जिल्ह्याच्या ठिकाणी जावं लागतं. हे अत्यंत गैरसोयीचं, खर्चिक आणि वेळेचा अपव्यय करणारे आहे. उपविभागीय अधिकारी, तहसीलदार, नगरपालिका मुख्याधिकारी, गट विकास अधिकारी यांनीही महिन्यातून दोन ते तीन वेळा जिल्हाधिकारी यांच्या बैठकीमध्ये कोल्हापूरला जावं लागतं.
त्यांच्या प्रशासकीय कामावर परिणाम होतो. गडहिंग्लज शहर हे या उपविभागाचे केंद्र आहे. शंभर खाटांचे शासकीय उपजिल्हा रुग्णालय, प्रांताधिकारी, पाटबंधारे, सार्वजनिक बांधकाम उपविभाग कार्यालय, अभियांत्रिकी आणि वैद्यकीय महाविद्यालय, सर्व शासकीय कार्यालय, नगरपालिका आणि मोठी बाजारपेठ आहे. महाराष्ट्र राज्यान्वये बावीस जिल्हे करावयाचे शासनाच्या विचाराधीन आहे. तेव्हा लोकहिताच्या प्रशासकीय दृष्टीने सोयीचं होण्यासाठी गडहिंग्लज, चंदगड, आजरा आणि भुदरगड तालुक्यातील गडहिंग्लजला महाराष्ट्रातील तेवीसवा नवा जिल्हा म्हणून जिल्हा मुख्यालयाचा दर्जा द्यावा, असं सावंत यांनी म्हटलं आहे. आंबेगाव तालुक्यातील निरगुड गावचे सुपुत्र, तालुक्याचे कोहिनूर सुरेश सावळाराम मेंगडे यांची पोलीस उपमहानिरीक्षकपदी डी आय जी पदावर नियुक्ती झाली आहे. त्यांच्याकडे सिडको नवी मुंबईचे मुख्य दक्षता अधिकारी म्हणून जबाबदारी सोपवण्यात आली. मेंगडे यांनी आपल्या नवी मुंबई गुन्हे शाखा पोलीस उपायुक्त म्हणून उत्कृष्ट सेवा बजावली आहे. त्यांच्या उल्लेखनीय व गुणवत्तापूर्वक सेवेबद्दल दोन हजार वीसमध्ये त्यांना राष्ट्रपती पोलीस पदक हा देशातील सर्वोच्च पोलीस सन्मान प्रदान करण्यात आला आहे. विविध गंभीर गुन्ह्यांचा यशस्वी तपास त्यांनी केला असून करोडो रुपयेचा मुद्देमाल हस्तगत करण्यात यश मिळवलं. त्यांच्या अतिउत्कृष्ट तपास व कार्यक्षमतेची दखल घेत हा सन्मान त्यांना देण्यात आला. तुरुची, तालुका तासगाव येथे पर्यावरण संवर्धनामध्ये विशेष योगदान त्यांनी दिलं आहे. गडहिंग्लज उपविभागीय पोलीस अधिकारी म्हणून उत्तम काम केलेलं आहे. त्यांच्या या बढतीबद्दल त्यांचं सर्वत्र अभिनंदन होत आहे. धन्यवाद. मी शुभांगी पाटील, D B C live न्यूजकरिता. पाहत रहा D B C live news.